Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, असे काही शब्द असतात जे आपल्याला घरामध्ये बोलण्यासाठी हे वर्ज्य मानले जातात. तर हे बघा, तुम्ही ही संकल्पना तर ऐकली असेल की वास्तू ही आपली प्रत्येक क्षणाला ही तथास्तू म्हणत असते. त्यामुळे आपण असे काही शब्द बोलल्याने आणि ते वास्तूने तथास्तू बोलल्यामुळे त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये खरंच होत असतात. ते दुःख असो मग की सुख असो, त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये हे सकारात्मक सकारात्मकच बोलल्या जाईल, पॉझिटिव्हिटीनेच पॉझिटिव्हिटीच बोलल्या जाईल, ही गोष्ट आपल्याला, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर हे बघा, तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला घरामध्ये बोलण्यासाठी या टाळल्या पाहिजेत. तुम्ही त्याऐवजी दुसरे शब्द देखील वापरू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही जर आपल्याला त्या गोष्टी बोलायच्या असतील तर. पण आपल्याला कुठल्या गोष्टी बोलायच्या टाळायच्या आहेत आपल्या घरामध्ये तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, आपण काही वेळेस बोलतो बघा, पंचपाळमधलं किंवा आपल्या घरातलं जर कुंकू संपलं असेल तर आपण सहसा सहजपणे काय म्हणून जातो की आपलं कुंकू संपलं आहे. तर हे बघा, हा पूर्णपणे चुकीचा शब्द आहे. आपल्याला हा शब्द चुकूनही बोलायचा नाही. तर त्याऐवजी आपण ते शब्द वापरण्याऐवजी आपल्या घरातलं कुंकू वाढवलेलं आहे ते आपल्याला आणावं लागेल किंवा भरावं लागेल असा देखील आपण शब्द वापरू शकतो. तर हा शब्द, हे काही शब्द आहेत आपल्याला जे बोलण्यासाठी टाळायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण आपल्या गळ्यातलं समजा एखाद्या वेळेस मंगळसूत्र तुटतं बघा, तर ते धागा कमकुवत असल्यामुळे तुटतं. त्यामध्ये शुभ अशुभ असं काहीही आपल्या मनामध्ये आणायचं पण नाही आहे आणि मानायचं देखील नाही. तर ते धागा कमकुवत झाल्यामुळे समजा तुटलंच किंवा एखाद्या वेळेस आपले काही लहान मुलं असतात ते ओढतात वगैरे किंवा दातांनी चावतात, त्यामुळे देखील त्यात ते तुटलं जातं. तर आपल्याला ते सुद्धा बोलण्यासाठी वर्ज्य करायचं आहे. तर ते तुटलंय हे आपल्याला असं सांगायचं नाही, तर आपण त्याऐवजी त्या शब्दांऐवजी आपण काय शब्द वापरू शकतो, तर माझं मंगळसूत्र हे वाढवलेलं आहे, ते ओवून आणावं लागेल किंवा ते रिपेअर करावं लागेल, असं आपण हा त्या शब्दांऐवजी हे शब्द वापरू शकतो. हे बघा, काही गोष्टी अशा असतात की आपण बोलण्याने सुद्धा त्याचा अफेक्ट होतो. तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन देखील ऐकलं असेल काही वेळेस. तर या अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला बोलण्यासाठी या टाळायच्या आहेत घरामध्ये. त्याचप्रमाणे आपण काही वेळेस रागाच्या भरात काहीही अपशब्द असा बोलून जातो बघा, जा, मर किंवा असे काही जण म्हणत असतात. तर काही ठिकाणी बऱ्याच जणांकडून असं बोलल्या जातं. तर हे बघा, तुम्ही कितीही रागात असाल पण आपल्याला हे सुद्धा शब्द हे आपल्या घरामध्ये बोलण्यासाठी टाळायचे आहेत. हे बघा, आपली वास्तू जी असते, आपलं मेन म्हणजे असतं आपलं घर, आपल्या आयुष्यामध्ये जे काही असतं, आपली आप आपण सगळी आपली कमाई, आयुष्याची कमाई ही आपल्या घरामध्ये घरासाठी लावून देत असतो. तर तेच घर आपलं आपण बघा अगदी सुखाने नांदा सुखाने राहण्यासाठी आपल्या घरामध्ये किती प्रयत्न करत असतो, किती धडपड करत असतो आपण दिवसभर. पण आपण अशा काही छोट्या छोट्या गोष्टी केल्या ना, त्यामुळे आपल्याला आपल्या संकटांचा सामना करावा लागतो आपल्या घरामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये आपली संकटंही त्यामुळे वाढत जातात आणि आपल्या घरामधली जी काही सकारात्मकता आहे ती कमी होत जाते. म्हणजेच काय, तर सरळ सरळ थोडक्यात सांगायचं झालं तर माता लक्ष्मी ही रुष्ट होते, माता लक्ष्मी निघून जात असते. त्यामुळे आपल्याला अशा काही छोट्या मोठ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करण्यासाठी टाळायच्या आहेत. आणि माता लक्ष्मी ही एकदा घरातून निघून गेली की आपल्या घरामध्ये हा दरिद्रीचा वास होत असतो. त्यामुळे आपल्याला ह्या, तुम्ही म्हणसाल की एवढ्या छोट्या गोष्टी आहेत, पण हो, या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा काही वेळेस मोठमोठे अफेक्ट हे करत असतात. त्यामुळे मी तुम्हाला आवर्जून सांगेल की तुम्ही जी काही आपल्या म्हणजे कितीही रागाच्या भरात असाल किंवा कुठलीही भाषा बोलण्यासाठी आपण जर आपल्याला बोलण्याची वेळच आली ती, तर तुम्ही दुसऱ्या भाषेमध्ये बोलू शकता किंवा दुसरे तुम्ही शब्द वापरू शकता या शब्दांऐवजी. त्याचप्रमाणे पाणी आपल्या घरातलं संपलं आहे हे देखील आपल्याला म्हणण्यासाठी टाळायचं आहे. हे बघा, शक्यतो आपल्या घरातलं तुम्ही तुमच्या घरामध्ये मग फिल्टर असो, ॲक्वागार्ड असो किंवा माठ भरून ठेवत असाल, हंडा भरून ठेवत असाल तुम्ही तुमच्या घरामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी, तुम्ही काहीही कुठली कुठ कोणतंही भांडं किंवा काहीही भरून ठेवत असाल तुमच्या घ घरामध्ये पिण्यासाठी, तर ते आपल्याला कधीही संपलं आहे, पाणी संपलं आहे हे सुद्धा आपल्याला म्हणायचं. तर हे बघा, पाणी हे सुद्धा आपल्या घरातली लक्ष्मी असतं, लक्ष्मी स्वरूप असतं. त्यामुळे आपल्याला आपल्या घरातील पाणी संपलं आहे हे सुद्धा चुकून म्हणायचं नाही. पेक्षा उलट आपल्या घरातील पाणी संपणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. भले तुम्ही माठ हे हे हिसळून पुन्हा मग तो भरतो, त्यास त्यामुळे आपण त्यामध्ये सारखं सारखं आपल्याला जर हिसळायचा असेल माठ किंवा धुवायचा असेल तर आपण ते सारखं सारखं त्यामध्ये पाणी टाकत नाही. तर त्यामुळे आपल्या घरातील पाणी हे आपल्याला संपू द्यायचं नाही आहे. भले तुम्ही तुम्हाला भरायचं असेल तरी त्यामध्ये थोडं पाणी शिल्लक जेव्हा उरेल तेव्हाच तुम्ही तो धुवून घ्या आणि पुन्हा भरून ठेवा. पण आपल्याला त्या माठातलं देखील पाणी संपू द्यायचं नाही आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातलं आपल्याला दूध देखील संपू द्यायचं नसतं, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपण म्हणतो बघा, घर हे नेहमी दूध दुभत्याने भरलेलं पाहिजे, तर यासाठीच म्हणत असतो, कारण ते आपल्या घरातली तेल झालं किंवा दूध झालं किंवा पाणी झालं किंवा मीठ झालं, हे आपल्या घरामधली लक्ष्मी असतं. त्यामुळे आपल्याला या घरातली गोष्टी या संपू द्यायच्या नाही आहे आणि ते संपले हे आपल्याला घरामध्ये बोलायचं देखील नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशी छोटीशी माहिती पण अत्यंत अशी गरजेची, ज्या आपल्या घरा आपल्या घरामध्ये आपल्या आयुष्यामध्ये या मोठमोठ्या गोष्टींसाठी अफेक्ट करतात. भले तुम्ही माना नका मानू, पण या गोष्टी तुम्ही लागलं असतं तुमच्या थोरा मोठ्यांना, जे आपले आजी आजोबा होते पूर्वीच्या काळीचे, की तर त्यांना विचारा, किंवा आपल्या घरामध्ये जेव्हा मोठे असतात त्यांना विचारा या गोष्टी आहेत की नाही, ते तुम्हाला नक्की सांगतील की या गोष्टी असतात की नसतात. हे बघा, त्याचप्रमाणे आपण म्हणतो बघा की तुम्ही ऐकलं असेल एकदा तरी की आपण जातो म्हणतो तेव्हा आपल्या आई म्हणते की जातो नाही म्हणू, की येतो म्हणावं. तर अशा पण काही गोष्टी आहेत की ज्या बोलण्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यावर भरपूर असा अफेक्ट करत असतात. त्यामुळे आपल्याला काही गोष्टी या आपल्यामध्ये घरामध्ये बोलण्याच्या ह्या टाळायच्या म्हणजे टाळायच्याच आहेत. तर चला मग, अशी छोटीशी पण अत्यंत महत्त्वाची माहिती अशी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth.